कधी असं झालंय का की झोप आणि जाग ह्याच्यामध्ये आपण कुठेतरी अडकलो आहोत? आपलं मन पूर्णपणे जागं आहे, पण शरीर मात्र दगडासारखं निश्चल झालंय. ह्याच एका रहस्यमय आणि तितक्याच भयानक अवस्थेला म्हणतात स्लीप पॅरालिसिस. पण हा फक्त एक मनाचा खेळ आहे की यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण आहे? चला, आज आपण याचाच शोध घेऊया. नमस्कार, हेल्थ गप्पामध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्याशी संबंधित अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जरा विचार करा, रात्रीची वेळ आहे, अचानक जाग येते, डोळे उघडे आहेत, आजूबाजूला काय चाललंय हे सगळं समजतंय, पण हात पाय अजिबात हलवता येत नाहीत. आणि इतकंच नाही तर असं वाटतंय की कोणीतरी छातीवर येऊन बसलंय, प्रचंड ओझं जाणवतंय, खोलीत आपल्याशिवाय अजून कोणीतरी आहे ही भीतीदायक जाणीव होते. खरंच हा अनुभव खूपच घाबरून टाकणारा असतो, नाही का? हो, हा अनुभव खरंच खूप भयानक असतो. ज्यांच्यासोबत हे घडतं ते अक्षरशः प्रचंड घाबरतात. आणि ह्याच भीतीमुळे ना या अवस्थेबद्दल खूप गैरसमज आणि अंधश्रद्धा पसरल्या आहेत. चला बघूया त्या काय आहेत. तुम्ही ऐकलं असेल, विशेषतः गावाकडे किंवा जुन्या विचारांचे लोक म्हणतात की हा भूताचा प्रकार आहे, कोणीतरी करणी केली आहे किंवा हे चेटूक आहे. त्यांना असं वाटतं की कोणत्यातरी वाईट शक्तीने त्यांना जखडून ठेवलंय. पण खरंच असं काही असतं का? चला तर मग या अनुभवामागे जे गैरसमज दडले आहेत ना, त्यांचा पडदा आज आपण दूर करूया आणि त्यामागचं वैज्ञानिक सत्य काय आहे हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. इथे बघा, एका बाजूला आहे तो गैरसमज की हा भूताचा प्रकार आहे, पण दुसऱ्या बाजूला आहे वैज्ञानिक सत्य. आणि सत्य हे आहे की हा कोणताही भूतप्रेताचा खेळ नाहीये, तर आपल्याच मेंदू आणि शरीरामध्ये झालेला एक छोटासा तात्पुरता गोंधळ आहे. हो, हा फक्त आपल्या ब्रेनचा एक छोटासा ग्लिच आहे. आता आपण या अनुभवाच्या मुळाशी जाऊया. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हे समजून घेऊया आणि मला खात्री आहे, हे समजल्यावर याबद्दलची भीती नक्कीच कायमची निघून जाईल. मेडिकल सायन्समध्ये या अवस्थेला स्लीप पॅरालिसिस असं म्हणतात. म्हणजे काय, तर ही एक अशी स्थिती आहे जिथे झोपेतून आपला मेंदू तर जागा होतो, पण आपलं शरीर काही क्षणांसाठी तात्पुरतं पॅरालाइज्ड म्हणजे शिथिल राहतं. बरं, मग हा गोंधळ नेमका होतो कसा? बघा, जेव्हा आपण गाढ झोपेत स्वप्न बघत असतो तेव्हा आपला मेंदू हुशारीने शरीराला तात्पुरतं पॅरालाइज करतो. का? कारण आपण स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या आयुष्यात करू नये म्हणून. पण कधीकधी काय होतं, आपला मेंदू अचानक खडबडून जागा होतो, पण शरीर मात्र अजूनही त्याच पॅरालाइज्ड अवस्थेत राहतं. आता मेंदूला कळतंय की शरीर हलू शकत नाहीये. या डिस्कनेक्टमुळे तो घाबरतो, पॅनिक होतो. आणि गंमत म्हणजे घाबरलेला मेंदू आणि स्वप्न पाहणारा मेंदू यांच्यातली सीमारेषाच पुसट होऊन जाते. म्हणूनच मेंदू आपल्या मनातल्या खोलवरच्या भीतीला स्वप्नासारखं पण जागृत अवस्थेत दाखवायला लागतो, जसं की छातीवर कोणीतरी बसलंय किंवा खोलीत कोणीतरी आहे. पण हे फक्त काही सेकंड किंवा मिनिटांसाठीच टिकतं.
आता प्रश्न येतो की हे असं होतं का? याची काही सामान्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे खूप जास्त मानसिक ताण. दुसरं म्हणजे अपुरी झोप किंवा झोपेच्या वेळा न पाळणं. यामुळे आपल्या झोपेचं चक्र बिघडतं. आणि तिसरं, अनेक अभ्यासांमध्ये असं दिसून आलंय की पाठीवर सरळ झोपल्यामुळे सुद्धा स्लीप पॅरालिसिसचा अनुभव येऊ शकतो.
पण घाबरू नका. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही खूप सोपे आणि प्रभावी उपाय आहेत. म्हणजे या अनुभवाला आपण टाळू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं, पाठीवर झोपण्याऐवजी कुशीवर झोपण्याची सवय लावा. रोज एकाच वेळी झोपा आणि उठा, म्हणजे एक स्लीप शेड्यूल तयार करा. आणि समजा कधी असा अनुभव आलाच तर अजिबात घाबरू नका. स्वतःला सांगा की हे फक्त काही क्षणांसाठी आहे आणि लगेच थांबेल. शांत राहण्याचा प्रयत्न करा. त्यावेळी तुम्ही हळूवारपणे हाताची बोटं किंवा डोळ्यांच्या पापण्या हलवण्याचा प्रयत्न करू शकता. या छोट्याशा हालचालीमुळे शरीर लवकर त्या अवस्थेतून बाहेर येतं.
तर ह्या सगळ्या माहितीचा सार एकाच वाक्यात आहे. भीती नाही, फक्त माहिती महत्वाची आहे. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीमागचं खरं वैज्ञानिक कारण समजतं, तेव्हा तिची भीती आपोआपच निघून जाते. लक्षात ठेवा, स्लीप पॅरालिसिस हा कोणताही अमानवी प्रकार नसून एक अगदी सामान्य शारीरिक अवस्था आहे.
एक महत्त्वाची सूचना. इथे दिलेली माहिती ही केवळ आपल्या सामान्य ज्ञानासाठी आणि शैक्षणिक हेतूंसाठी आहे. याला वैद्यकीय सल्ला समजू नये. जर आपल्याला हा त्रास वारंवार होत असेल तर कोणताही उपाय करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.